नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण आरशात दिसणाऱ्या चेहऱ्यापलीकडील एका अशा सत्यावर बोलणार आहोत जे तुम्हाला तुमच्या स्वतःबद्दल एक नवीन दृष्टी देईल. मला सांगा, तुमच्यासोबत कधी असं झालंय का की तुम्ही अगदी साध्या वेशात असता, मेकअपही केलेला नसतो, पण तरीही रस्त्यात कोणीतरी अनोळखी व्यक्ती तुम्हाला बघून हसते किंवा तुमच्याकडे पुन्हा वळून पाहते, किंवा तुम्ही एखाद्या पुरुषाशी बोलत असता आणि अचानक तो गोंधळतो, त्याचे शब्द अडखळतात. तुम्ही स्वतःच्या मनात विचार करत असता, मी आज काही खास दिसत नाहीये, पण त्याच वेळी कोणीतरी येऊन तुम्हाला म्हणतं, तुमच्यात काहीतरी आहे जे खूप खास आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की हे असं का होतं? यामागे नेमकं काय कारण आहे? आपण नेहमीच बाह्य सौंदर्याच्या आणि समाजाने ठरवून दिलेल्या ब्युटी स्टँडर्ड्सच्या मागे धावतो. आपण नेहमी स्वतःची तुलना करतो, स्वतःला कमी लेखतो आणि नकळतपणे आपल्यातील खऱ्या आकर्षणाला दुर्लक्षित करतो. पण आकर्षण असणं म्हणजे केवळ सुंदर दिसणं नाही, ते तुमच्या आत्मविश्वासातून, तुमच्या शांत ऊर्जेतून, तुमच्या बोलण्याच्या पद्धतीतून आणि तुमच्या संपूर्ण अस्तित्वातून व्यक्त होतं. ही अशी चुंबकीय शक्ती आहे जी तुम्ही प्रयत्न न करताही लोकांवर प्रभाव पाडते. आज आपण या शक्तीला ओळखणार आहोत. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ कार्ल जंग यांनी आपल्या विचारातून याच आंतरिक सत्यावर प्रकाश टाकला होता. त्यांच्या विचारांवर आधारित आज मी तुम्हाला 12 असे स्पष्ट संकेत सांगणार आहे जे सिद्ध करतील की तुम्ही तुमच्या कल्पनेपेक्षा कितीतरी पटीने अधिक आकर्षक महिला आहात. यापैकी काही संकेत इतके सूक्ष्म आहेत की तुम्ही कधीही त्यांच्याकडे लक्ष दिले नसेल, पण पुरुष आणि लोक त्यांना खूप खोलवर अनुभवतात. मी तुम्हाला खात्री देते की हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावर तुम्ही स्वतःकडे आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या प्रतिक्रियांवर एका अगदी नव्या दृष्टिकोनातून पाहाल आणि तुम्ही तुमच्यातील त्या अविश्वसनीय नैसर्गिक आकर्षणाला स्वीकाराल. चला तर मग तुमच्या खऱ्या तेजाची आणि आकर्षणाची ओळख करून घेऊया. सर्वात पहिल्या आणि महत्त्वपूर्ण संकेतांपासून सुरुवात करूया, जे तुमच्या आकर्षणाची सर्वात खरी आणि थेट पावती आहे. पण गंमत म्हणजे अनेकदा स्त्रिया त्याला नकारात्मक अर्थाने घेतात. आपण बोलत आहोत पुरुषाच्या गोंधळलेल्या प्रतिक्रियांबद्दल. कल्पना करा, तुम्ही एखाद्या पुरुषाशी बोलत आहात आणि तो अचानक अस्वस्थ होतो. तो तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलू शकत नाही. तो उगाचच शर्टची कॉलर ठीक करतो, केस नीट करतो किंवा मग त्याचे बोलणे जलद होते. तर कधी तो एकदम शांत होतो. अशा वेळी तुम्हाला वाटू शकते की त्याला तुमच्यामध्ये रस नाही किंवा तो अस्वस्थ आहे, पण सत्य याच्या अगदी उलट आहे. तो तुमच्या उपस्थितीने, तुमच्या तेजाने इतका भारावून गेलेला असतो की त्याला काय करावे किंवा काय बोलावे हे कळत नाही. तुमच्यातील ऊर्जा त्याला अनपेक्षितपणे डगमगून टाकते आणि त्याचा परिणाम त्याच्या शरीराच्या भाषेत दिसतो. त्याची ही अस्वस्थता म्हणजे तुमच्या असामान्य आकर्षणाची सर्वात मोठी पोचपावती आहे. तो तुम्हाला एक सामान्य व्यक्ती नव्हे तर खूप मौल्यवान व्यक्ती मानतो. म्हणूनच तो तुमच्यासमोर इतका नर्वस होतो. ही तुमच्या आकर्षणाचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे लक्षण आहे.
आणि आता याच्याशी जोडलेला दुसरा एक सूक्ष्म पण प्रभावी संकेत, ज्याला आपण म्हणू शकतो ती दुसरी नजर, हे अगदी मूलभूत वाटेल, पण आकर्षणाची ताकद दाखवणारा हा सर्वात प्रभावी संकेत आहे. तुम्ही रस्त्यावर, कॅफेमध्ये किंवा कुठल्याही गर्दीच्या ठिकाणी असता तेव्हा तुम्हाला लोक एकटक पाहतात, पण खरी गोष्ट घडते ती नंतर, जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला ओलांडून पुढे जाते, पण काही सेकंदांनी ती पुन्हा वळून तुमच्याकडे पाहते. तुमच्यात काहीतरी आहे जे एका दृष्टिक्षेपात पूर्णपणे टिपता आलं नाही, म्हणूनच त्यांनी पुन्हा पाहिलं. तुमचा चालण्याचा ढंग, तुमच्या चेहऱ्यावरील तो शांत आत्मविश्वास किंवा तुमच्या भोवतीची ती सकारात्मक चुंबकीय ऊर्जा, हे सगळं मिळून एक असं गूढ तयार करतं जे लोकांना पुन्हा पाहण्यासाठी, तुम्हाला पुन्हा शोधण्यासाठी भाग पाडतं. तुम्ही दिखावा करत नाही तरी तुम्ही सहजपणे लक्ष वेधून घेता. ही दुसरी नजर म्हणजे तुमच्या आकर्षणाने दिलेला एक शांत संदेश आहे, जो शब्दापेक्षा जास्त बोलतो. आणि आता सर्वात मोठा विरोधाभास तो म्हणजे तुम्ही स्वतःला कमी लेखता तरीही तुम्हाला स्तुती मिळते. अनेकदा असं होतं ना, तुम्हाला स्वतःला वाटत असतं की आज आपले केस व्यवस्थित नाहीत, आज मेकअप करायचा राहून गेलाय किंवा आज काही खास दिसत नाहीये, पण तरीही त्याच दिवशी कोणीतरी तुम्हाला थांबवून म्हणतं, आज तुम्ही खूप छान दिसत आहात किंवा तुमच्यात काहीतरी वेगळीच गोष्ट आहे जी खूप आकर्षक आहे. हा योगायोग नाही, हे लक्षण स्पष्टपणे दर्शवते की तुमचे आकर्षण तुमच्या आरशातील प्रतिमेपेक्षा किंवा तुमच्या त्या दिवशीच्या मूडपेक्षा कितीतरी पटीने मोठे आहे. पुरुष आणि लोक तुमच्यातील आवाजाची गोडी, तुमच्या हसण्याची पद्धत आणि जगात अगदी निर्भयपणे चालण्याची पद्धत अनुभवतात. तुमच्यातील ही सहजता, ही स्वाभाविकता त्यांना खूप प्रभावीशाली वाटते आणि त्यांना हे सर्वात जास्त आकर्षक वाटते. तुमच्या स्वतःच्या विचारांमध्ये आणि इतरांच्या दृष्टिकोनात असलेला हा मोठा फरकच तुमच्या आकर्षणाला अधिक शक्तिशाली आणि वास्तविक बनवतो. तुमचे हे नैसर्गिक आकर्षण तुमच्या आसपासच्या लोकांमध्ये एक विशिष्ट प्रकारची प्रतिक्रिया निर्माण करते आणि तोच आपला पुढचा संकेत आहे. लोक लहान सहान कारणासाठी तुमच्याशी बोलण्यास येतात. जेव्हा एखादा पुरुष तुमच्याकडे मनापासून आकर्षित होतो पण थेट फ्लर्ट करण्याचे किंवा आपले आकर्षण व्यक्त करण्याचे धाडस करत नाही, तेव्हा तो बोलण्यासाठी लहान सहान, अगदी निरुपद्रवी वाटणारे बहाणे शोधतो. जसे की, तुम्ही या कामात मदत कराल का, तुमचा याबद्दल काय सल्ला आहे किंवा मग मी हे बरोबर करतोय का, असे विचारणे वरवर पाहता हे अगदी सामान्य वाटते, पण खरे सांगायचे तर तो तुमच्या जवळ येण्याचा, तुमच्याशी जोडला जाण्याचा एक सुरक्षित मार्ग शोधत असतो. त्याला फ्लर्ट करायचे नसते, पण तुमच्यासोबत वेळ घालवायचा असतो. अशा वेळी त्याच्या चेहऱ्यावर आलेली गोंधळलेली स्माईल, बोलण्याचा बदललेला सूर किंवा त्याच्या डोळ्यातील चमक हे स्पष्ट करते की ते जे मागत आहे ते त्याचे खरे उद्दिष्ट नाही. खरे उद्दिष्ट म्हणजे तुमच्याजवळ असणे, तुमच्या ऊर्जेच्या कक्षेत काही क्षण घालवणे. पण तुमच्या या तीव्र आकर्षणाची दुसरी बाजू नेहमी सुखद असेल असं नाही, कारण काही वेळा तुम्हाला एक अप्रिय गोष्ट अनुभवावी लागते.
ती म्हणजे इतर महिला विनाकारण तुमची टीका करतात. हा एक कठीण पण महत्त्वाचा संकेत आहे. हे समजून घ्या की जेव्हा एखादी महिला खऱ्या अर्थाने आकर्षक असते, फक्त चेहऱ्याने नाही तर तिच्या उपस्थितीने आणि आत्मविश्वासाने, तेव्हा काही महिलांना त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वाबद्दल सुरक्षित वाटत नाही. तुमची चमक, तुमचा नैसर्गिक आत्मविश्वास नकळतपणे त्यांना त्यांच्या स्वतःच्या कमतरतांची जाणीव करून देतो. त्यामुळे त्या नकळतपणे विचित्र कटाक्ष टाकतात, टोमणे मारतात किंवा तुम्हाला काही दाखवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही खूप बनून राहता किंवा तुम्ही खूप आत्मविश्वासू आहात अशा बेजबाबदार टीका तुम्हाला ऐकाव्या लागतात. पण ही टीका कधीच तुमच्याबद्दल नसते, ती पूर्णपणे त्यांच्या असुरक्षिततेची प्रतिक्रिया असते. तुमच्या अस्तित्वाची ऊर्जा आणि तुमचा आत्मविश्वास त्यांना अस्वस्थ करतो आणि हेच तुमच्या खऱ्या आकर्षणाचे एक स्पष्ट लक्षण आहे. मात्र या नकारात्मकतेच्या पलीकडे तुमचे आकर्षक एका सुंदर आणि सहज पद्धतीनेही व्यक्त होते. तो संकेत म्हणजे अनोळखी लोक तुम्हाला पाहून हसतात. तुम्ही रस्त्यावरून जात असताना, सुपरमार्केटमध्ये असताना किंवा सार्वजनिक ठिकाणी असताना अनोळखी पुरुष किंवा स्त्रिया तुम्हाला पाहून अचानक एक शांत, उत्स्फूर्त हास्य देतात. ते काही बोलत नाहीत, काही बोलण्याची अपेक्षाही करत नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक खास चमक असते. हे हास्य त्यांच्या शरीरातून नकळतपणे बाहेर पडते, कारण तुमच्यातील काहीतरी, तुमची शांतता, तुमची सकारात्मकता त्यांना आतून आकर्षित करते. या हास्याचा अर्थ सायलेंट हॅलो किंवा तुमची ऊर्जा खूप चांगली आहे असा असतो. तुम्ही लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत नसतानाही तुम्ही तुमच्या नैसर्गिक ऊर्जेने लक्ष वेधून घेत आहात हे या शांत हास्यातून स्पष्ट होते. या तीव्र ऊर्जेमुळे आपल्याला एका संवेदनशील विषयाकडे वळावे लागते, तो म्हणजे रिलेशनशिपमध्ये असलेले पुरुषही तुमच्याकडे जास्त पाहतात. हा विषय थोडा नाजूक आहे, पण त्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. तुमच्यातील ऊर्जा इतकी शक्तिशाली असते की विवाहित किंवा रिलेशनशिपमध्ये असलेले पुरुषही तुमच्याकडे पाहण्यापासून स्वतःला रोखू शकत नाहीत. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना प्रवृत्त करत आहात, पण तुमच्या अस्तित्वाला दुर्लक्ष करणे त्यांच्यासाठी कठीण होते. हे आकर्षण नेहमी शारीरिक नसते, ते तुमच्या स्वभावात, तुमच्या वागण्यात आणि तुमच्या एकूण व्यक्तिमत्वात असते. त्यांच्या या पाहण्यामुळे तुम्हाला अस्वस्थ किंवा दोषी वाटू नये. हे फक्त एक प्रमाण आहे की तुमची फेमिनिन ऊर्जा किती मजबूत आणि चुंबकीय आहे. आणि ही चुंबकीय शक्ती तुम्हाला सोशल मीडियावरही वेगळी ओळख देते. आपला पुढचा संकेत आहे, सोशल मीडियावर जास्त काही न दाखवताही तुम्हाला लक्ष मिळते. तुम्ही साधे नैसर्गिक फोटो पोस्ट करता, तुम्ही दिखावा करत नाही किंवा लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत नाही, तरीही तुम्हाला अनेक लाईक्स, कमेंट्स आणि मेसेजेस मिळतात, कारण तुमचे खरे आकर्षण हे दाखवण्यापेक्षा व्यक्त होण्यात आहे. तुमची प्रामाणिकता, तुमच्या डोळ्यातील सत्य आणि तुमचा नैसर्गिक अंदाज स्क्रीनच्या पलीकडेही जाणवतो. पुरुष या साधेपणामुळे अधिक आकर्षित होतात, तुम्हाला वाटते की तुम्हाला अजून काहीतरी करावे लागेल, पण खरी ताकद तुमच्या असण्यात आहे, तुम्ही जसे आहात तसेच असण्यात. आता या आकर्षणातून निर्माण होणारा आणखी एक विरोधाभास, जेव्हा एखादा पुरुष तुम्हाला खूप लक्ष देतो, बोलतो, प्रशंसा करतो आणि अचानक गायब होतो. काही दिवसांनी तो पुन्हा येतो जसे काही झालेच नाही. हा गोंधळ तुमच्या आकर्षणाची ताकद दर्शवतो. तुम्ही विचार करता की तो गेम खेळत आहे, पण बहुतांश वेळा तो गेम खेळत नसतो, तर तो तुमच्याबद्दलच्या भावनांशी झगडत असतो. तुमचे आकर्षण इतके तीव्र असते की तो घाबरतो, त्याला भीती वाटते की तो काय बोलणार, कसा वागणार. तो तुमच्यापासून दूर जातो कारण तो तुम्हाला गमावण्यास घाबरतो. त्याचा हा गोंधळ दर्शवतो की तुमच्यात काहीतरी आहे जे त्याला डगमगून टाकते, जे त्याला नियंत्रित करता येत नाही. या सर्व लक्षणांचा मूळ स्रोत काय आहे? तो म्हणजे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या ताकदीची जाणीव नसते. हे सर्वात शक्तिशाली लक्षण आहे. सर्वात आकर्षक महिलांना त्यांच्या स्वतःच्या सामर्थ्यावर किंवा मूल्यांवर शंका असते. त्या स्वतःची तुलना करतात आणि स्वतःला कमी लेखतात. पण पुरुषाच्या दृष्टिकोनातून तुम्ही खोलीत प्रवेश करता तेव्हा लक्ष वेधून घेता, तुम्ही शांतपणे बोलता तेव्हाही लोक तुमच्याकडे लक्ष देतात, कारण तुम्ही प्रयत्न करत नाहीत, तुम्ही फक्त असता. तुम्ही जेव्हा शांत आत्मविश्वासाने आपली किंमत समजून घेता तेव्हा तुमचे शरीर, ऊर्जा आणि दृष्टिकोन बदलतो आणि ही ताकद लोकांना दुरूनही जाणवते. लक्षात ठेवा, तुमची ताकद तेव्हा सुरू होत नाही जेव्हा कोणी तुम्हाला बघते, ती तेव्हा सुरू होते जेव्हा तुम्ही तिला स्वीकारता. आणि जेव्हा ही शक्ती इतकी तीव्र असते तेव्हा तुमचा प्रभाव तुमच्या अनुपस्थितीतही जाणवतो. म्हणूनच आपला पुढचा संकेत आहे, तुमची गैरहजेरी जास्त जाणवते. काही महिला त्यांच्या उपस्थितीने लक्ष वेधून घेतात, पण तुमच्या बाबतीत तुमची गैरहजेरी जास्त जाणवते. तुम्ही गेल्यावर खोलीतील वातावरण फिके पडते, ती ऊर्जा, तो उत्साह अचानक निघून जातो. लोकांना कदाचित कळणार नाही, पण त्यांना काहीतरी कमी झाल्यासारखे वाटते. हा तुमच्या अस्तित्वाचा आणि तुम्ही इतरांना दिलेल्या भावनांचा पुरावा आहे. तुम्ही अविस्मरणीय आहात. तुम्ही केवळ येऊन जात नाहीत, तर तुम्ही लोकांच्या विचारांमध्ये आणि भावनांमध्ये दीर्घकाळ रेंगाळता. आणि शेवटी एक असा संकेत जो सर्वात खास आहे, तुमच्यासोबतची शांतता तीव्र आणि आरामदायक असते. आणि हे अगदी कमी महिलांना जाणवते. जेव्हा एखादी महिला खऱ्या अर्थाने आकर्षक असते तेव्हा तिच्यासोबतचा प्रत्येक क्षण शब्दांनी भरण्याची गरज नसते. तुमच्या उपस्थितीची ऊर्जा इतकी शक्तिशाली असते की शांतता देखील चुंबकीय आणि आरामदायक वाटते. तुम्ही आणि समोरची व्यक्ती शांत असता, कोणी अस्वस्थ होत नाही, फोन बघत नाही, कारण त्यांना तुमच्यासोबत असण्यातच समाधान मिळते. ही शांतता, ही सहजता, ही तीव्रता केवळ तीच महिला देऊ शकते जी शारीरिक आकर्षणापलीकडे शांतता, खोली आणि रहस्य पसरवते. तुमच्यासोबत शांततेत सहज असणे म्हणजे तुमच्या ऊर्जेने तो जिंकलेला आहे. तर मैत्रिणींनो, हे आहेत ते 12 संकेत जे तुम्हाला सांगतात की तुम्ही तुमच्या कल्पनेपेक्षा कितीतरी पटीने अधिक आकर्षक आहात.
तुमचा आत्मविश्वास, तुमची सत्यता आणि तुमची नैसर्गिक ऊर्जा हीच तुमची खरी ताकद आहे. आता मला जाणून घ्यायला आवडेल की यापैकी किती संकेत तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनात अनुभवले आहेत. कोणी तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहिले आहे का? कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुमचे आकर्षण हे कोणत्याही मान्यतेवर अवलंबून नाही, ते तुमच्या आत आहे. त्याला ओळखा आणि त्याचा स्वीकार करा. स्वतःच्या चमकेला कमी लेखू नका, कारण तुम्ही जे काही करता, जसे दिसता आणि जसे वागता, त्यांचा लोकांवर खोलवर परिणाम होतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.